नमस्कार, मी केतकी जोशी आणि या आत्ताची सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची बातमी आहे रिया चक्रवर्तीबद्दलची, कारण रिया चक्रवर्तीच्या घरी सकाळी 6:30 वाजता narcotics control bureau म्हणजेच NCBनं छापा मारलाय. काही वेळापूर्वीच हे सर्च ऑपरेशन पूर्ण झालंय. रियाच्या घरी काहीही सापडलं नाही अशी माहिती NCBतल्या सूत्रांनी दिली आहे. रियासोबतच सुशांतच्या घराचा मॅनेजर Samuel miranda याच्या घरी सुद्धा NCBनं छापा मारलाय. NCBनं आतापर्यंत ज्या ड्रग तस्करांना अटक केली आहे आणि ज्यांची चौकशी केली आहे त्यांनी रिया, शोविक आणि सॅम्युअलचं नाव घेतलंय. त्यामुळे NCBकडे आता या तिघांच्या विरोधात पुरावे तयार झालेत. NDPS कायद्यातल्या तरतुदी अंतर्गत NCBनं या धाडी टाकलेल्या आहेत. ड्रग्ज कनेक्शन सुशांत सिंह राजपूतच्या आत्महत्या प्रकरणाच्या नंतर पुढे आलं होतं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं होतं की CBI चौकशीनंतर हे सगळं ड्रग्ज कनेक्शन समोर आलं. त्यानंतर काही जणांना अटक करण्यात आली गोव्यातून, मुंबईतून आणि या सगळ्या ड्रग तस्कर असतील किंवा त्यांचे हस्तक असतील यांनी rhea chakraborty, शोवीक चक्रवर्ती, Samuel miranda यांची नावं घेतली होती. त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये हे पुरावे तयार झाले होते आणि त्याच्याच आधारावर आज ही धाड NCBनं तिथे टाकलेली आहे. रिया चक्रवर्तीच्या घरी काही मिळालं नाही असं NCBच्या सूत्रांनी म्हटलेलं आहे. सॅम्युअल मिरांडाच्या घरचं सर्च ऑपरेशन अजूनही सुरू आहे. पण rhea chakraborty, शोवीक चक्रवर्ती हे दोघंही जण अडचणीत येण्याची नक्की शक्यता आहे. कदाचित रियाला अटक होऊ शकते, कारण जी टीम गेलेली आहे, जे पथक तिथं गेलंय त्यामध्ये महिला अधिकाऱ्याचा देखील एका समावेश आहे आणि जर महिलेला एखाद्या अटक करायची असेल तर महिला कर्मचाऱ्यांचं सोबत असणं हे आवश्यक असतं. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, आत्ताचे काय अपडेट्स आहेत? दोघांच्याही घरी धाडी सुरू आहेत. रियाच्या घरी जो छापा आहे ते सर्च ऑपरेशन पूर्ण झालंय असं सांगितलं जात आहे. आत्ताचे काय अपडेट्स आहेत?
रियाच्या घरचं सर्च ऑपरेशन जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि तिच्या घरी काही विशेष सापडलं नाहीये असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याचसोबत आता तिच्या घरच्यांची चौकशी सुरू आहे. हे जे प्राईम रोड जुहू तारा रोडची जी इमारत आहे, या इमारतीमध्ये rhea chakraborty आणि ती शोवीक चक्रवर्ती आपल्या आईवडिलांसोबत राहतात आणि त्या ठिकाणी NCBचे अधिकारी जे आहेत, उपसंचालक आहेत समीर वानखेडे, ते या ठिकाणी स्वतः येऊन चौकशी करतायत. आणि नेमकं एवढा मोठ्या पदावरचा अधिकारी फील्डवरती येऊन चौकशी का करतोय हा देखील एक प्रश्न उपस्थित केला जातोय. याचा अर्थ या संपूर्ण प्रकरणामध्ये मोठी घडामोड घडणार आहे हे निश्चित झालेलं आहे. त्याच पद्धतीने मुंबई पोलिसांचा बंदोबस्त देखील अशा पद्धतीनं रिया चक्रवर्तीच्या घराच्या बाहेर लावण्यात आलेला आहे. मुंबई पोलीसचे हे अधिकारी आणि कर्मचारी आहेत, रात्रभर या ठिकाणी उभे राहून पहारा देत आहेत. त्यांना या ठिकाणी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये याकरता तैनात करण्यात आलेला आहे. तर रिया चक्रवर्तीच्या घरी जेव्हा NCBची टीम सुरुवातीला पोहोचली होती त्यावेळी त्यांनी त्यांना सर्च करण्याकरता नकार दिला होता. त्याचबरोबरीनं कोणत्याही पद्धतीनं जबाब घेण्यात नकार दिला होता, वाद घातला होता. पण उपसंचालक जे आहेत समीर वानखेडे NCBचे, ते या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी कायदेशीर बाबी त्यांना समजून सांगितले, कशा पद्धतीने FIR झालेली आहे, त्यांच्याकडे सर्च वॉरंट आहे आणि यामुळे तुमच्या घराचा आम्हाला कशा पद्धतीने सर्च घ्यावं लागेल, या सर्व गोष्टी समजून सांगितल्या. आणि त्यानंतर चक्रवर्ती फॅमिलीने त्यांना घरामध्ये त्यामध्ये आतमध्ये जाऊन दिलं. सर्च सुरू आहे, पण अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की काही विशेष सापडलं नाही. तर दुसरीकडे मात्र Samuel miranda जो सुशांतचा अत्यंत जवळचा माणूस होता, रिया चक्रवर्तीने त्याला मॅनेजर म्हणून त्याची नियुक्ती केली होती सुशांतकडे, त्या सॅम्युअल मिरांडाच्या घरी देखील सर्च ऑपरेशन सुरू आहे. त्या ठिकाणी देखील NCBची एक टीम जी आहे ती पोहोचलेली आहे. या टीमने सॅम्युअल मिरांडाच्या घरी जे आहे ते सर्च केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जे कागद आहे ते कागद घेऊन, कागदोपत्री पुरावे आहेत किंवा सगळं घेऊन त्याच्या घरी गेलेले आहेत.
हम्म
NCBच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की सॅम्युअल मिरांडाच्या विरोधामध्ये पुरेसे पुरावे जे आहेत ते NCBच्या अधिकाऱ्यांकडे आहेत. त्याच पद्धतीनं त्याचे चॅटिंग असेल, त्याचे पैशांची देवाणघेवाण असेल, त्याचं लोकेशन असेल, CDR report असेल, या सगळ्यांमध्ये शोविक आणि बशीत किंवा जैद, अब्बास लखानी, कुणाल अरोरा हे सगळे जे आहेत ह्या सगळ्या टीमशी हा Samuel miranda जो आहे तो कनेक्टमध्ये होता, हे देखील स्पष्ट झालेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे सुरुवातीला NCBची टीम जेव्हा सॅम्युअल मिरांडाच्या घरी गेली तेव्हा 10 ते 15 मिनिटात त्यांनी घर उघडलं नाही, त्यांनी पोलिसांना त्यांनी NCBच्या अधिकाऱ्यांना सहकार्य केलं नाही. ज्यावेळी सर्च वॉरंट दाखवलं त्यावेळी त्या ठिकाणी देखील मग पुन्हा त्याच्या घरी सर्च सुरू केला गेला आणि त्याला सुरुवातीला ताब्यात घेतला गेला आणि त्यानंतर त्याच्या घरी सर्च ऑपरेशन सुरू केलं गेलं, त्याची चौकशी सुरू केली गेली. तर तोच सेम प्रकार जो आहे तो रिया चक्रवर्तीच्या घरी घडलेला आहे. त्यामुळे सुरुवातीला ह्या दोन्ही Samuel miranda असेल किंवा चक्रवर्ती परिवार असेल, दोघांनीही NCBच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी असहकार्य केलं होतं. पण कायद्याची बाजू समजून सांगितल्यानंतर, कायद्याचा धाक दाखवल्यानंतरच या ठिकाणी सर्च ऑपरेशन करायला परवानगी दिली गेलेली आहे.
हम्म हम्म
दोन्ही घरातले सर्च ऑपरेशन जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. काही विशेष दोन्ही घरामध्ये सापडले नाही असं म्हणतायत, पण याच निमित्ताने शोवीक चक्रवर्ती, rhea chakraborty, इंद्राणी चक्रवर्ती, संध्या चक्रवर्ती या चौघांचे जबाब, त्याच पद्धतीने चौकशी आणि त्याच पद्धतीने Samuel miranda आणि त्याच्या घरातल्या लोकांची चौकशी आणि तपास जो आहे, जबाब जो आहे तो नोंदवला जातोय. आणि हे संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर NCBचे अधिकारी जे आहेत ते इथून निघून जातील.
हां हां
पण NCBच्या एका मोठ्या अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार NCBचे उपसंचालक या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबरीनं मोठे ठोस पुरावे NCBच्या हाती लागलेले आहेत. त्यामुळे रिया चक्रवर्तीच्या घरातून निघताना shovik chakraborty किंवा rhea chakraborty दोघांपैकी एकाला ते चौकशी करता ताब्यात घेतील आणि गरज वाटल्यास पुढे जाऊन अटकेची कारवाई देखील करतील असं देखील स्पष्ट केलेलं आहे.
हम्म हम्म हां हां
केतकी,
अगदी अजित, ज्या सगळ्यांना या ड्रग्ज कनेक्शनमध्ये पकडलंय त्या प्रत्येकाने जवळपास rhea chakraborty, शोविक आणि सॅम्युअल मिरांडाचं नाव घेतलं होतं. हे याबद्दल काय अधिक माहिती देशील? हे ड्रग्ज कनेक्शन नेमकं कुठपर्यंत पसरलेलं असू शकतं, त्याचा सुशांतशी थेट कसा काय संबंध आला, याबद्दल एक माहिती देशील?
अगदी थोडक्यात आणि सुरुवातीपासून सांगतो. या सोमवारी अब्बास लखानी नावाच्या आणि कुणाल अरोरा नावाच्या दोन दोन तरुणांना NCBच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं होतं. त्यांची चौकशी केली असता त्यांच्या चौकशीतून थेट शोविक चक्रवर्तीचं नाव समोर आलं आणि त्याही आधी बशीत परिहार आणि जैद विलोत्रा या दोघांची नावं समोर आली. बशीत परिहार आणि जैद विलोत्रा हे दोन त्या व्यक्ती आहेत जे या अब्बास लखानी आणि कुणाल अरोरा यांच्याकडून ड्रग्ज घ्यायचे, त्यांच्यासोबत ड्रग्ज घ्यायचे देखील, त्यांच्याकडून खरेदी देखील करायचे आणि विकायचे देखील, असं NCBच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि जैद आणि बशीत जो आहे तो शोविकचा, हे दोघं जे आहेत ते शोविकचे मित्र आहेत, त्याचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. त्यांचे अनेक इंस्टाग्रामवरती असेल किंवा सोशल मीडियावरती असतील त्यांचे एकत्र फोटोग्राफ्स आहेत. कुठेही गेले तर हे तिघं एकत्र असायचे. या सगळ्याचं एक टीम होती आणि त्यानंतर फैयाज अहमद नावाचा गोव्यावरून एकाला त्या ठिकाणी NCBच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेला आहे. त्या व्यक्तीकडून हे लोक अंमली पदार्थ घ्यायचे, स्वतः घ्यायचे देखील आणि विक्री देखील करायचे. कारण का या तिघा चौघांनी मिळून मोठ्या मोठ्या पार्ट्यांचं आयोजन केलं होतं, त्यामध्ये अंमली पदार्थ घेतले जायचं असं देखील NCBला आरोप आहे. आणि त्याच्या आधी म्हणजे rhea chakraborty आणि गौरव आर्या हा संशयित ड्रग पेडलर आहे असं सांगितलं जातंय. आणि त्याच्या चॅटिंग मिळाल्यानंतर त्या चॅटिंगमधून पुढे या लोकांची नावं समोर आली तेव्हा कुणाल अरोरा असेल, जैद विलोत्रा असेल, अब्बास लखानी असेल, बशीत परिहार असेल, या चौघांना ताब्यात घेतलं. चौघांच्या जबाबातून, चौघांच्या चौकशीतून त्या ठिकाणी शोविक चक्रवर्तीचं नाव समोर आलेलं आहे. आणि या सगळ्या पुराव्यांती सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे rhea chakraborty आणि शोविक चक्रवर्तीमध्ये एक काल रात्री उशिरा एक नवीन चॅटिंग समोर आलं होतं जे मार्च महिन्यातलं होतं. त्यामध्ये दोघं स्पष्टपणे अंमली पदार्थांबाबत बोलत आहेत हे समोर आलं होतं आणि तोच पुरावा मानून NCBचे अधिकारी जे आहेत त्यांनी रिया चक्रवर्तीच्या घरी छापा टाकलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे.
अजित, तू आमच्याबरोबर असाच राहा, कारण आणखीही माहिती या संदर्भात तुझ्याकडून जाणून घ्यायची आहे. पण जो सुशांतचा मॅनेजर होता Samuel miranda, त्याच्या घरी सुद्धा सर्च ऑपरेशन केलेलं आहे आताच नुकतंच NCBने आणि त्याच्या घराबाहेरूनच याबद्दल माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रमाकांत तिवारी.
राजपूत मामले में ड्रग्स कनेक्शन आने के बाद में NCB की टीम ने सुबह 6:30 बजे ही धड़ाधड़ दो रेड मारी है rhea chakraborty के घर पे और भी मारी है Samuel miranda के यहाँ। और इस समय हम Samuel miranda के घर पे हैं। NCB के 6 ऑफिसर्स जो हैं इस समय Samuel miranda के घर में मौजूद है। Samuel miranda भी इस समय घर में मौजूद है। इस समय Samuel miranda से पूछताछ हो रही है, सारे दस्तावेज देखे जा रहे हैं और ये कनेक्शन कहाँ तक है और किस तरीके से ये फैला जा रहा था, ये सारी जाँच की जा रही है। इस समय मुंबई पुलिस की टीम, NCB की टीम, सभी लोग उनके घर के अंदर मौजूद हैं। इस समय लगातार Samuel miranda से पूछताछ हो रही है. इस समय देख सकते हैं कि मुंबई पुलिस की कितनी भारी बंदोबस्त है Samuel miranda के घर के बाहर. Samuel miranda का घर सुबह 7 बजे जब Samuel miranda के घर NCB की टीम पहुंची, NCB की टीम पहुंचने के बाद में लगभग 10 मिनट तक Samuel miranda ने दरवाजे नहीं खोले, जिसके बाद में NCB की टीम ने जब सर्च ऑपरेशन का लेटर दिखाया, जिसके बाद में Samuel miranda ने दरवाजा खोला है और जिसके बाद NCB team ने लगातार उनके घर की सारी जांच शुरू की है, दस्तावेज इकट्ठा कर रहे हैं और जांच में लगी हुई है. ये एक बहुत ही जिसके ये जब ये रेड हुई, रेड होने के बाद भौचक्की रेड थी सुबह 6:30 बजे, किसी को ना बता के चुपचाप ये रेड को NCB ने कंडक्ट किया हुआ है और ये रेड काफी लंबी चल सकती है. जिस तरीके से NCB की टीम आई है मुंबई पुलिस को लेके, लग रहा है कि ये रेड काफी लंबी चलेगी. Ramakant Tiwari, News18 India, Mumbai.
तर रिया चक्रवर्तीच्या घराबाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी.
आज सकाळपासूनच NCBनं रिया आणि शौविक चक्रवर्तींचं जे सांताक्रूज वेस्टला घर आहे तिथं आता झडती घ्यायला सुरुवात केलेली आहे. ह्या दोघांची देखील तिकडे चौकशी केली जाते अशी आपल्याला माहिती मिळते आणि NCBचे अधिकारी या त्यांच्या इमारतीच्या परिसरात आहेत आणि सगळीकडे ते माहिती घेत आहेत की नेमका हा सगळा प्रकार काय झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये 4 जणांना NCBनं अटक केली होती, त्यांच्याकडे अंमली पदार्थ सापडलेले होते आणि त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार NCBला असं कळालं होतं की शोवीक चक्रवर्ती आणि rhea chakraborty यांचे देखील संपर्क या ड्रग पेडलरशी होता. शौविक चक्रवर्तीच्या माध्यमातून रिया चक्रवर्तीचा देखील या सगळ्या ड्रग पेडलरशी संपर्क होता असं आपल्याला माहिती कळते आणि म्हणूनच ही आता माहिती घेतली जाते की नेमके या लोकांशी त्यांचे संपर्क कधीपासून होता, त्यांनी त्यांच्याकडून काही ड्रग घेतला आहे का आणि त्यांनी जर घेतला असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल. ह्यातला जो झहीद आहे त्याच्याकडून 56 ग्रॅम गांजा गेल्या आठवड्यात मिळालेला होता आणि त्यानंतर त्याच्यासोबत त्याच्याकडे काही अमेरिकन डॉलर्स, काही दिरहम मिळालेले होते, पाऊंड्स मिळाले होते आणि या सगळ्या गोष्टींचा तपास केल्यानंतर या शोवीक चक्रवर्ती आणि rhea chakraborty यांचे या ड्रग पेडलरशी संपर्क होते. सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणी NCB चौकशी करते आणि त्यातून ही सगळी माहिती आता समोर आलेली आहे. या सगळ्या ड्रग पेडलरशी यांचे काही संबंध होते का, ते काही ड्रग्ज सुशांत सिंग राजपूतला देण्यात आले का, हे ड्रग्ज सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूसाठी कारणीभूत ठरले होते का, अशी सगळी माहिती NCB घेते. त्यासोबतच Samuel miranda जो सुशांत सिंग राजपूतचा हाऊस मॅनेजर होता त्याच्याकडून देखील अधिक माहिती घेतली जाते, त्याच्या घराची देखील झडती घेण्याचं काम सुरू आहे. जर NCBला लक्षात आलं की थेट या ड्रग पेडलरशी rhea chakraborty, शौर्य चक्रवर्ती यांचे संपर्क होते, त्यांनी त्यांच्याकडून काही ड्रग्ज घेतले होते, तर निश्चितपणे त्यांच्यावर देखील कारवाई होऊ शकते. पण तुर्तास तरी हा सगळा तपास चालू आहे आणि तपासातून कळू शकेल की नेमकं सुशांत सिंग राजपूत प्रकरणाचा या सगळ्या ड्रग कार्टेलशी काही संबंध आहे का आणि त्यातून त्याचा मृत्यू झालाय का. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आणि यानंतर आपण पुन्हा जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत. अजित, सकाळी 6:15 वाजता NCBनं ही रेड टाकली, CBI चौकशी सुरू आहे, त्यानंतर ड्रग्ज कनेक्शन समोर आलं, मग NCBनं धडक कारवाई सुरू केलेली आहे. या सगळ्या चौकशीबद्दल काय सांगशील, कशा प्रकारे हे सगळे टप्पे पार पडलेत आणि आत्ताचे तिथले अपडेट सुद्धा सांगशील?
इतके आत्ताचे अपडेट हे आहेत की rhea chakraborty आणि शोवीक चक्रवर्ती हे ज्या घरात राहतात त्या घरात सर्च ऑपरेशन पूर्ण झालेलं आहे. सर्च ऑपरेशन पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी जे उपस्थित घरामध्ये व्यक्ती असतात आणि घरातले संबंधित व्यक्ती त्याचबरोबरीनं घरामध्ये घरामध्ये उपस्थित असलेले मात्र घरामध्ये न राहणारे म्हणजे नोकर असतील किंवा शेजारी असतील यांच्या समक्ष त्या ठिकाणी सर्चमध्ये काय मिळालं आहे किंवा काय मिळालं नाहीये याचा एक अहवाल तयार करून त्या अहवालामध्ये तिथं ते नमूद केलं जाईल आणि त्यांच्या सह्या घेतल्या जातील. म्हणजे एक प्रकारे सर्च ऑपरेशन करून पंचनामा केला जाईल आणि त्या अनुषंगे जो संपूर्ण तपास आहे या ठिकाणी तो पूर्ण केला जाईल. आणि आता ही पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून जे पंच आहेत त्यांच्या सह्या घेण्याचं काम सुरू आहे असं देखील माहिती मिळते. तत्पूर्वी एकीकडे हीच NCBची टीम जी आहे ती शोवीक चक्रवर्ती, rhea chakraborty यांची वेगवेगळ्या खोल्यांमध्ये जाऊन त्यांची चौकशी करते. जे पुरावे त्यांच्याकडे आहेत त्यात जयद विलोत्रा असेल, बशीर परियार असेल, कुणाल अरोरा असेल आणि अब्बास लखानी असेल, या चौघांनी त्यांच्या जबाबामध्ये शोवीक चक्रवर्ती आणि रिया चक्रवर्तीबद्दल जी माहिती दिलेली आहे, जे लीड्स NCBच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत त्या लीड्सच्या माध्यमातून या दोघांची चौकशी
Samuel miranda गिरफ्तार किया जाएगा सर
आपण ही आत्ताची दृश्य बघतोय. अजित, मी तुला थांबवते कारण सॅम्युअल मिरांडाच्या घराबाहेरची थेट दृश्य आहेत आता.
मुंबई में सर, लेकिन आप लोग अंदर थे, क्या कुछ मिला अंदर? अंदर क्या कुछ मिला सर, ये तो बताइए. चलो चलो चलो, उधर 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 चलो, उधर चलो. सर आप लोग अंदर थे, अंदर क्या कुछ बरामद हुआ सर? क्या कोई कुछ हासिल जानकारी हासिल मिल रही है?
सर्च ओवर हो गया.
सर कुछ तो बताइए, क्या आप भी अंदर मौजूद थे सर?
क्या है अंदर, क्या चल रहा है
सर आप अंदर मौजूद थे, अंदर क्या कुछ मिला?
सर?
नहीं बोल रहे. चलो ऑपरेशन इधर हो जाओ. प्रश्न बस करो. श्रीराम सर आप भी अंदर थे सर, सुनिए सर, आप भी अंदर थे, अंदर सर, अंदर क्या कुछ बरामद हुआ सर? आप भी अंदर ही मौजूद थे सर, आप भी अंदर मौजूद थे सर, क्या कुछ बरामद किया गया? चलो आजा, नहीं कोई बात नहीं, आगे चलो, अभी जगह खाली हो गया, फटाफट चलो, जगह चलो.
आपण बघतोय अधिकारी चौकशीनंतर बाहेर आलेत, पण त्यांनी काहीही बोलायला नकार दिलेला आहे, काही बोलले नाही आहेत ते, काही माहिती त्यांनी दिलेली नाही. पण सॅम्युअल मिरांडाच्या घरी सुद्धा आज सकाळी 6:15 ते 6:30 वाजल्यापासून सर्च ऑपरेशन सुरू आहे. जसं आपले प्रतिनिधी आपल्याला सांगतायत, हे थेट तिथे जाऊन त्यांनी धडक कारवाईही केलेली. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, काय सध्या तिथे घडतंय? सर्च ऑपरेशन तर पूर्ण झालेलं आहे, पण याच्या पुढे काय होऊ शकतं? कारण शोविक किंवा rhea chakraborty या दोघांपैकी कुणाला अटक होऊ शकते असं देखील तुम्ही सांगितलंयस.
शक्यता पूर्णपणे निर्माण झालेली आहे, कारण का उपसंचालक जे आहेत NCBचे समीर वानखेडे ते या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. जी माहिती मिळते त्यानुसार शोवीक चक्रवर्ती आणि rhea chakraborty या दोघांची वेगवेगळ्या खोल्यांमध्ये चौकशी सुरू आहे. त्यांना समोर बसून देखील यांची चौकशी केली जाईल. याच ठिकाणी जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे अब्बास लखानी असेल, त्याचबरोबरीनं जयद विलोत्रा असेल, बशीत परिहार असेल किंवा कुणाल अरोरा असेल, या चौघांच्या दबावातून चौकशीतून थेट शोविक चक्रवर्तीचे कनेक्शन जे आहेत ते समोर आलेले आहेत. याचमुळे शोविक चक्रवर्तीच्या अटकेची शक्यता दाट निर्माण झालेली आहे. त्याचबरोबरीनं जर आपल्याला माहित आहे की शोविक चक्रवर्तीने सॅम्युअल मिरांडाशी संवाद केला होता, चॅटिंग केलं होतं. त्यामध्ये त्याने काही ग्रॅम अंमली पदार्थांच्या बदल्यामध्ये 10 लाख रुपये संबंधित म्हणजे जयद विलोत्राला द्यावे असं त्याने मेसेज केला होता. त्याचबरोबरीनं तो रिया चक्रवर्तीशी देखील अंमली पदार्थांबद्दल चॅटिंग करतोय. 20 डुडस, त्यानंतर म्हणजे अंमली पदार्थांचे 20 बड्स जे आहेत ते घेऊन ये, ज्या डूड्स आहेत त्या घेऊन ये, अशा पद्धतीचं हे चॅटिंग आहे. हे सर्व ठोस पुरावे आहेत NCBच्या हाती आणि याच पुराव्याच्या आधारावरती NCBनं रिया चक्रवर्तीच्या घरी आणि त्याच पद्धतीने सॅम्युअल मिरांडाच्या घरी सर्च वॉरंट काढून सर्च केलेलं आहे. दोघांच्याही घराचं सर्च ऑपरेशन जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. मात्र विशेष काही दोघांच्या हाती लागलेलं नाहीये. शेवटी हा एक चौकशीचा भाग येतो. जर NCBने गुन्हा दाखल करून
अगदी अगदी अजित, खूप महत्त्वाच्या घडामोडी, खूप वेगवान घडामोडी घडतायत आणि आम्ही प्रत्येक क्षणाची अपडेट तुझ्याकडून घेत राहणार आहोत. आतापर्यंतच्या या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद. यानंतर इथे एक ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर बघणार आहोत आणखी काही घडामोडी. आणि आताची सगळ्यात मोठी अपडेट आहे ते म्हणजे Samuel miranda याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आपण बघतोय सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणी सीबीआयनं चौकशी केल्यानंतर ड्रग्ज कनेक्शन समोर आलं होतं आणि आज सकाळपासूनच Samuel miranda जो सुशांत सिंहचा मॅनेजर होता त्याच्या घरी NCBची टीम पोहोचली होती आणि सकाळपासूनच तिथे सगळं सर्च ऑपरेशन सुरू होतं. काही वेळापूर्वीच सॅम्युएल मिरांडाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि आता त्याला चौकशीसाठी घेऊन जातात. ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. NCBनं मिरांडाला ताब्यात घेतलेलं आहे. अगदी काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत. अगदी सकाळी 6:15 वाजल्यापासून आज NCBची सर्च टीम इथे दाखल झाली होती. ती रिया चक्रवर्तीच्या घरी सुद्धा जाऊन सगळी चौकशी करत होती. सर्च ऑपरेशन तिथे देखील केलं आणि Samuel miranda याच्या घरी जाऊन देखील हे सर्च ऑपरेशन झालेलं आहे आणि आत्ताच्या माहितीनुसार सॅम्युएल मिरांडाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. NCBनं आपली धडक कारवाई सुरू केलेली आहे. जे ड्रग हस्तक असतील किंवा ड्रग तस्कर असतील या सगळ्यांच्या चौकशीतून ही तीन नावं समोर आली होती, rhea chakraborty, शोवीक चक्रवर्ती आणि Samuel miranda. त्यामुळे अर्थातच या तिघांविरुद्धचे पुरावे NCBकडे आहेत आणि त्याच पुराव्याच्या आधारावर आज या धाडी टाकण्यात आले होते, छापे टाकण्यात आले होते. सुशांतच्या घराचा मॅनेजर म्हणून Samuel miranda काम करायचा आणि अनेक गोष्टी सॅम्युएल मिरांडाला माहिती होत्या. रिया चक्रवर्तीशी ड्रग्सबद्दलचं त्याचं बोलणं झालं होतं का शोविक चक्रवर्तीशी त्याचं बोलणं झालं होतं आणि त्याचप्रमाणे बहुतेक सगळ्यांच्या ही काही वेळापूर्वीची दृश्य जेव्हा Samuel miranda याला ताब्यात घेऊन NCBची टीम निघालेली होती. काही वेळापूर्वीच त्याला ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्या घरातून अंधेरी इथं त्याचं घर आहे, सहारा अंधेरी इथं घर आहे आणि तिथून Samuel miranda याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. Samuel miranda हा सुशांतच्या घराचा मॅनेजर होता. त्याला अनेक गोष्टी सुशांतबद्दलच्या माहिती होत्या आणि ड्रग्ज कनेक्शनमध्ये त्याचं देखील नाव प्रामुख्यानं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता Samuel miranda याला ताब्यात घेतलेला आहे. rhea chakraborty किंवा शोवीक चक्रवर्ती या दोघांपैकी एकाला सुद्धा अटक होण्याची दाट शक्यता आहे.
चोट लग रही है यार। हिरासत में लिया गया गाड़ी में। सैमुअल, आपके पास से ड्रग्स मिला है? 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 सॉरी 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 यार, ड्रग्स मिला है? लग जाएगा, लग जाएगा, लग जाएगा। सैमुअल, ड्रग्स मिला है? लग जाएगा। सैमुअल, ड्रग्स मिला है आपके पास से? प्लीज प्लीज प्लीज।
इस वक्त Samuel miranda की टीम है, उसको NCB की टीम है वो यहाँ से लेके जा रही है। यहाँ पर Samuel miranda को जो आप यहाँ पर जाते हुए
सुशांतच्या घराचा मॅनेजर Samuel miranda याला काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि NCBची टीम त्याला चौकशीसाठी घेऊन गेली आहे. प्रामुख्यानं नाव सॅम्युअल मिरांडाचं ड्रग्ज कनेक्शनमधून समोर आलं होतं. आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.